रिद्धी सिद्धीचे दैवत, मांगल्याचे प्रतीक श्री गणरायांचे शनिवारी गणेश चतुर्थीच्या शुभपर्वावर मोठ्या धूमधडाक्यात आगमन झाले. शहरातील लहान मोठ्या गणेश मंडळात तसेच भक्तांच्या निवासस्थानी विघ्नहर्ता भगवान श्री गणरायांची स्थापना करण्यात आली. अशात amravati चे आमदार सुलभा संजय खोडके यांच्या gadgenagar स्थित निवासस्थानी श्री गणरायांची विधिवत स्थापना करण्यात आली. यावेळी खोडके यांच्या कुटुंबियांनी सुद्धा बाप्पांचे मोठ्या श्रद्धेने पूजा अर्चना केली.
सर्वत्र मोठ्या उत्साहात बाप्पांचे आगमन झालेत. अनेक गणेश मंडळांनी जल्लोषात शोभायात्रा काढून बाप्पाच्या मूर्तींची पूजा अर्चना केली. अशात प्रशासकीय अधिकाऱ्यांसह राजकीय नेत्यांनी सुद्धा आपल्या निवासस्थानी बाप्पाच्या मूर्तीची मनोभावे पूजा अर्चना करून स्थापना केली. amravati चे आमदार सुलभा खोडके यांच्या gadgenagar येथील निवासस्थानी बाप्पाच्या मोठ्या श्रद्धेने स्थापना करण्यात आली. बाप्पाच्या आराधनेत खोडके परिवार तल्लीन झाले असून बाप्पांच्या स्वागत व आदरातिथ्यासाठी आकर्षक अशी आरास सजविण्यात आली आहे. यावेळी आमदार खोडकेसह त्यांच्या कुटुंबियांनी श्री गणरायाची आरती ओवाळून व पूजन करून कृपा आशीर्वाद घेतले. यावेळी परिवारातील सदस्य उपस्थित होते.